नमस्कार, तेज खबर न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. मी आसुज्ञा कांबळे. पाहूया ठळक घडामोडी. हजरतवली शेरअल्ली बाबा फाउंडेशन रेंदाळ यांच्या वर्धापन दिनानिमित्त नेत्र तपासणी शिबिर संपन्न. पाहुयात सविस्तर वृत्त. हजरतवली शेरअल्ली बाबा फाउंडेशन रेंदाळ यांच्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून कुल्लोळी नेत्रालय व फो फेको सेंटर सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये डोळ्यांची मोफत तपासणी करून अल्प खर्चात चष्मे वाटप करण्यात आले. तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत नेत्र शस्त्रक्रिया मोफत करण्यात आल्या. त्यामुळे अनेक गरजूंना या शिबिराचा लाभ झाला. मोफत शस्त्रक्रिया सेवा देऊन गरजू लोक रुग्णांना उज्ज्वल दृष्टीचा आनंद मिळवून दिला. तज्ज्ञ डॉक्टरांनी नेत्र आरोग्य संदर्भात मोलाचे मार्गदर्शन केले. या शिबिराला पोलीस उपनिरीक्षक प्रसाद कोळपे, गोपनीय एकनाथ भांगरे, पोलीस पाटील सचिन पुजारी, रेंदाळगावच्या लोकनियुक्त सरपंच व डेप्युटी सरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्य सदस्यांनी शिबिरास भेट दिली. तसेच या प्रसंगी खालील मान्यवरांनीही भेट दिली. त्यामध्ये हाजी लियाकत मुजावर, अजगर पठाण, इरफान मुजावर, हाजी कयूम मुजावर, आसिफ मुजावर, अरबाज अत्तार, सलमान अत्तार यांच्यासह गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिबिरामुळे गरजू लोक मोठ्या दिलासा मिळाला. यामुळे नेत्र आरोग्याबाबत जागरूकता वाढली असून अशा उपक्रमांची भविष्यात आवश्यकता असल्याचे नागरिकांनी सांगितले. रेंदाळ वार्ताहर श्री संतोष शिंगे.